पाचोरा तालुक्यातील जारगाव येथे सेवानिवृत्त पोस्टमास्टर यांच्या बंद घराचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी घरात घुसून घरातील 1 लाख रुपयांचे सोने चांदीचे दागिने व 37,000 रुपये रोख असा मुद्देमाल घेऊन चोरटे पसार झाले. घटनेप्रकरणी पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून प्राप्त माहिती अशी की, सेवानिवृत्त पोस्टमास्टर सुभाष फकीरा मोरे यांचे सिद्धिविनायक नगर नाथ मंदिरासमोर जारगाव, तालुका पाचोरा येथे घर आहे. सुभाष मोरे हे लग्न समारंभासाठी 21 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजता पत्नीसह छत्रपती संभाजीनगर गेले होते. दरम्यान 25 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4:30 वाजता सुभाष मोरे हे घरी आले असता घराच्या बाहेर असलेल्या चप्पल स्टँडवर घराचे कुलूप पडलेले होते व घराचा कडी कोंडा देखील तुटलेला होता. सुभाष मोरे यांनी घरात प्रवेश केला असता सर्व सामान अस्ताव्यस्त असलेला दिसला. सुभाष मोरे यांनी घरातील कपाटात ठेवलेले 50,000 रुपये किमतीची 10 ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी, 40,000 रुपये किमतीच्या प्रत्येकी 8 ग्रॅम वजनाच्या दोन सोन्याच्या अंगठ्या, 10,000 रुपये किमतीचे चांदीची समई, अगरबत्ती स्टँड, ताटली, लक्ष्मीचे कॉईन यांसह 37,000 रुपये रोख असा 1,37,000 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याचे निदर्शनास आले. सुभाष मोरे यांनी पाचोरा पोलीस स्टेशन गाठत अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे हे करीत आहे. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.